Satara तालुक्यातल्या केळवली इथं धबधबा पाहण्यासाठी गेलेला 22 वर्षाच्या एका तरुण बुडालेला आहे. ऋषिकेश कांबळे असं बुडालेल्या या तरुणाचं नाव आहे आणि तो कराडजवळच्या सैदापूर इथला रहिवासी होता. Satara तालुका पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पाण्याचा अंदाज येत नसल्यामुळे पोलिसांनी छत्रपती शिवेंद्रराजे ट्रेकर्स यांना पाचारण केलेलं आहे आणि सध्या बुडालेल्या तरुणाचा शोध सुरू आहे. या घटनेची नोंद Satara तालुका पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. सध्या पावसाला सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी धबधबे प्रवाहित होऊ लागलेले आहेत. मात्र नुकताच पाऊस सुरू झाल्यामुळे अशा ठिकाणी अनेक ठिकाणी घसरण असते आणि म्हणूनच पाण्याचा अंदाज न येण्याच्या सुद्धा घटना घडत असतात. अशामध्ये अनेकदा बुडून जाण्याच्या घटना घडतात. साताऱ्यामधली अशीच ही घटना आहे. इथे केळवलीमध्ये धबधबा पाहण्यासाठी गेलेला 22 वर्षाचा एक तरुण बुडालाय. ऋषिकेश कांबळे असं बुडालेल्या या तरुणाचं नाव आहे आणि तो सैदापूरमधला रहिवासी होता.